नमस्कार, मी डॉक्टर अमर मोहनराव ताकसांडे, बालरोग तज्ज्ञ म्हणून जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज, sawangimeghe येथे कार्यरत आहोत. आज आपल्यासमोर चर्चेसाठी विषय जो आहे तो आहे human metapneumovirus याबद्दल. या घडीमध्ये सध्या हा व्हायरस खूप जास्त पसरलेला आहे. आता हा नेमका व्हायरस आहे तरी काय, याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया. तर human metapneumovirus याबद्दल ही काय आहे? तर हा एक प्रकारचा विषाणू आणि व्हायरस आहे. हा व्हायरस, असे बरेचसे व्हायरस आहे जे आपल्या वातावरणामध्ये राहतात, जसं आता इन्फ्लुएन्झा, पॅरा इन्फ्लुएन्झा असे बरेचसे. त्यापैकी एक व्हायरस म्हणजे human metapneumovirus. आता हा जो व्हायरस आहे, या व्हायरस मेनली अटॅक करतो हा आपल्या रेस्पिरेटरी सिस्टीमवर, म्हणजे श्वसन नलिकावर अफेक्ट करतो आणि यामुळे जे मेनली प्रॉब्लेम होतात ते रेस्पिरेटरी प्रॉब्लेम होतात, मध्ये सर्दी, खोकला, ताप वगैरे होतं. परंतु याची नीट काळजी घेतली नाही तर निमोनिया किंवा ब्रॉन्कायटिससारखे सुद्धा प्रकार बघायला भेटतात. अ, कोण नेमकं याच्यामध्ये आजार होतो? तर मेनली हा जो आजार आहे, हा जो human metapneumovirus virus आहे, हा मेनली अटॅक करतो ज्यांची प्रतिकारशक्ती कमी राहते त्यांना मेनली अफेक्ट करतो. तसेच अ, जे बाळ ज्यांचं वय पाच वर्षाखाली राहतात किंवा ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा जास्त आहे, ज्यांच्यामध्ये प्रतिकार करण्याची शक्ती खूप कमी आहे, अशा व्हायरस हा अशा व्यक्तींमध्ये हा व्हायरस खूप जास्त प्रमाणात अटॅक करतो आणि त्यांना सिम्टमॅटिक जास्त प्रॉब्लेम होऊ शकतो. जे नॉर्मल एज ग्रुपमध्ये हा नॉर्मली माइल्ड फॉर्ममध्येच अटॅक करतो, त्याच्यामध्ये नुसतं सर्दी, खोकला, ताप वगैरे राहतो. परंतु जे ला पाच वर्षाखालील जे मुलं राहतात त्यांना निमोनिया वगैरे होण्याचे चान्सेस जास्त राहतात, सिव्हिअर फॉर्ममध्ये त्यांना भेटू शकतो. तर आता आपल्याला या- हा रोग झालेला, हा विषाणूचा अटॅक झालेला आहे, तर हे कसं कळणार? तर मेनली माइल्ड सिम्पटम्स म्हणजे काय, सर्दी, खोकला, घशामध्ये घरघर करणे, अ, अशा प्रकारचे माइल्ड सिम्पटम होतात. तसेच सिव्हिअर प्रकारचे म्हणजे मुलाला किंवा माणसाला श्वास घेण्यासाठी त्रास होणे, अ, ऑक्सिजनचं प्रमाण कमी झाल्यामुळे त्याला श्वास घेण्यासाठी अ, त्रास होतो, धाप लागते, अ, तसंच जास्त ताप येतो आणि खोकला येतो. तर ही सिव्हिअर फॉर्मची लक्षणे आहे ज्याच्यामध्ये त्याला निमोनिया होण्याची शक्यता जास्त राहतात. आता ही जी आहे, हा विषाणू कसा पसरतो, एकापासून दुसऱ्या अ, मनुष्याला कसा होतो? तर हा मेनली ड्रॉपलेट इन्फेक्शन राहते. ज्या व्यक्तीला याचा संसर्ग झाला असेल तो व्यक्ती सपोज खोकला केला तर ते छोटे छोटे जे ड्रॉपलेट आहे ते ड्रॉपलेट दुसऱ्या निरोगी व्यक्तीच्या तोंडामध्ये गेले, अ, नाकाद्वारे, तोंडाद्वारे, तर त्याला जो आजार आहे तो होऊ शकतो. म्हणून शक्यतो आता हा कसा टाळता येतो, तर याचे बेसिक जे आहे ते आपण जसं कोरोनामध्ये शिकलो की नेहमी कुठलीही काही वस्तू करायच्या अगोदर आपले नेहमी हात धुणे हे खूप आवश्यक आहे. साबणाने नीट हात धुणे. तसेच खोकला आला, जो आजारी असेल, ज्याला खोकला वगैरे झाला आहे, तर त्यांनी खोकला आला तर नेहमी तोंडावर हात ठेवणे किंवा आपला जो डावा हात आहे हा तोंडावर ठेवणे, जेणेकरून जो ड्रॉपलेट आहे ते दुसऱ्या व्यक्ती, निरोगी व्यक्तीच्या तोंडामध्ये किंवा तोंडावर जाणार नाही. त्या व्यतिरिक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे ते नीट न्यूट्रिशनची, त्या पिरियडमध्ये आपल्याला चांगलं खायचं आहे. दुसरी गोष्ट की वॉटर इंटेक खूप जास्त प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे, जेणेकरून डिहायड्रेशनचे चान्सेस कमी. तर पाणी वगैरे भरपूर पित राहायचं आहे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, हे बेसिक आहे, याच्याबद्दल कोणी विचारेल की हा आजार झालेला आहे या विषाणूमुळे, तर याच्यावर काही ट्रीटमेंट आहे का? तर याच्यावर कुठलीच काही ट्रीटमेंट नाही आहे. व्हायरस इन्फेक्शन आहे, अँटीव्हायरलचं याच्यावर ड्रग अजूनपर्यंत उपलब्ध झालेलं नाही आहे. तर नॉर्मल लक्षणं झाले तर त्या नॉर्मल लक्षणालाच आपल्याला ट्रीट करावं लागतं. जे इन्फेक्शन आहे त्याला सिम्टमॅटिक ट्रीटमेंट आपण म्हणतो तसं. म्हणजे कोणाला ताप आले असेल त्याला तापेची गोळी द्या, कोणाला इन्फेक्शन झालं असेल बॅक्टेरिया वगैरे त्याला अँटीबायोटिक्स द्या, ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं असेल ऑक्सिजन द्या. अशा प्रकारे आपल्याला सिम्टमॅटिक ट्रीटमेंट करणं गरजेचं राहते. बरेच जण म्हणतात की आता याच्यावर लस आली आहे का? अजूनपर्यंत याचं लसीचं निदान लागलेलं नाही आहे, अजून मार्केटमध्ये याची लस अवेलेबल नाही आहे. तर थोडक्यात म्हणजे हा जो आहे ह्युमन मेटान्यूमो व्हायरस, घाबरण्यासारखं काही नाही, नॉर्मल व्हायरससारखा विषाणू आहे. याच्यामुळे नॉर्मली माइल्ड इन्फेक्शन होते, सर्दी, खोकला, ताप. नीट काळजी घेतली तर याचं रूपांतर सिव्हिअर फॉर्ममध्ये होत नाही. पण परंतु लहान बाळ जे पाच वर्षाखाली आहे आणि जे वयोवृद्ध आहे त्यांनी स्पेशल काळजी घेणं गरजेचं आहे. आणि ज्यांना झालेलं आहे किंवा नाही झालेलं आहे तरी पण स्वच्छ हात धुणे आणि कोणालाही खोकला येत असेल तर तोंडावर नेहमी हात ठेवणे आणि तिसरी गोष्ट पाणी भरपूर पित राहणे आणि पौष्टिक आहार घेणे, हेच एक नीट करायला पाहिजे, जेणेकरून हा रोग एकापासून दुसऱ्याला होणार नाही आणि स्वतःची तो काळजी घेणार. धन्यवाद.